नमस्कार, आपण पाहत आहात lokanksha news.
बीडची बाजारपेठ गजबजली. दीपावली सणाच्या खरेदीसाठी नागरिकांची गर्दी. लक्ष्मीपूजनाच्या साहित्य खरेदीसाठी धोंडीपुरा ते सुभाष रोडच्या दुकाना गजबजल्या. अंधार दूर करून प्रकाश निर्माण करणाऱ्या दीपमांगल्याचे प्रतीक मानला जातो. त्याच्या प्रकाशाने आपल्या जीवनातील अंधकार दूर व्हावा म्हणून हा दीपोत्सव साजरा केला जातो. पावसाळ्यातील समृद्धीच्या आनंद उत्सवाच्या कृतज्ञतेचा हा सोहळा मानला जातो. वाईटावर चांगल्याचा, अंधारावर प्रकाशाचा आणि अज्ञानावर ज्ञानाचा विजय हा दर्शवतो. या सणामुळे जीवनात समृद्धी आणि आनंद येतो. लोक दिवे लावून, घरे सजवून आणि एकमेकांच्या भेटवस्तू देऊन हा उत्सव साजरा करतात. दिवाळीत लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा म्हणजेच पाडवा आणि भाऊबीज असा हा पाच दिवसाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. प्रभू श्रीराम चौदा वर्षाचा वनवास भोगून रावणाचा वध करून अयोध्येला परतले. या विजयाचे प्रतीक म्हणून दिवाळी साजरी केली जाते. तसेच प्रभू श्रीकृष्णाने नरकासुराचा वध करून लोकांना त्यांच्या दहशतीतून मुक्त केले. या आनंदाची दिवाळी ही साजरी केली जाते. बीड शहरात या सणाच्या खरेदीसाठी मोठी गर्दी दिसत होती. जिकडे पहावे तिकडे दुकाना थाटलेल्या होत्या. आकाश कंदील, दिवाळी फराळ, फटाक्यांच्या दुकाना, पूजा साहित्य, कपडे अशा वस्तूंची खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी केली होती. धोंडीपुरा भागात महिलांच्या वस्तू, सुभाष रोडवर सजावट वस्तू, कपड्यांच्या दुकाना, भाजी मंडईमध्ये फळे, फुले आणि पूजा साहित्याची खरेदीसाठी लगबग सुरू होती. बीडकरांची यंदाची दिवाळी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो हीच शुभकामना.